अ, नमस्कार मित्रांनो, आता आपण आहोत सिंधुदुर्ग किल्ल्यावरती, जो किल्ला शिवछत्रपती महाराजांच्या काळामध्ये म्हणजे सोळाशे बासष्ट ते सोळाशे पासष्ट दरम्यान हा किल्ला बांधला गेला. हिरोजी इंदुलकर म्हणजे स्वराज्याची राजधानी असलेल्या रायगड हा किल्ला ज्यांनी बांधला त्या हिरोजी इंदुलकरांनी अ, हा किल्ला या ठिकाणी बांधलेला आहे. एकोणतीस महाकाय बुरुज या पूर्ण किल्ल्याला आहेत. कुठेही नसलेलं शिवछत्रपती महाराजांचं एक वेगळं बैठी मूर्ती असलेलं एक मंदिर सुद्धा या ठिकाणी आहे, श्री राजेश्वर. आणि ती जी आहे तर ते राजाराम महाराजांनी ह्या मंदिराची स्थापना केलेली आहे, हे मंदिर उभारलेलं आहे. त्याचबरोबर इथे एक अ, संग्रहालय सुद्धा आहे की ज्याच्यामध्ये जहाजांचे वेगवेगळे प्रकार, शस्त्र अस्त्र अ, या ठिकाणी आहे आणि सगळे सण या ठिकाणी साजरे केले जातात.
दादा.
त्याचबरोबर ती सगळे सण आणि अ, मुस्लिम जे सण आहेत, ईद वगैरे, तर ते ताबूत वगैरे, तर ते सुद्धा या किल्ल्यावरती मोठ्या उत्साहामध्ये साजरे केले जातात. शिवछत्रपती महाराजांनी सोळाशे बासष्ट ते सोळाशे पासष्ट दरम्यान मालवण किनारपट्टीवरती असलेल्या कुरुटे या बेटावरती अ, हा किल्ला वसवलेला आहे. आणि म्हणून आयुष्यात नेहमी आपण फिरलं पाहिजे आणि अ, शिवछत्रपतींची ही जी दौलत आहे, त्यांचं हे जे कर्तृत्व आहे, कार्य आहे, तर ते आपण समजून घेण्यासाठी नक्कीच देशभरामध्ये आपण फिरलं पाहिजे. जय जिजाऊ, जय शिवराय.